कोर्सेगाव वीरभद्रेश्वर यात्रा अकरा डिसेंबर रोजी नंदीध्वजाची मिरवणूक, अग्निप्रदीपन कार्यक्रम आणि बारा डिसेंबर रोजी पालखी मिरवणूक, रूढी परंपरेप्रमाणे अग्निप्रवेश कार्यक्रम. सालाबादप्रमाणे यंदाही अक्कलकोट तालुक्यातील कोर्से गावातील श्री वीरभद्रेश्वर यात्रेस गुरुवार दिनांक अकरा डिसेंबरपासून प्रारंभ होत असून सायंकाळी आठ वाजता नंदीध्वजाची मिरवणूक, मिरवणुकीनंतर अग्निप्रदीपन. बारा डिसेंबर रोजी सकाळी वीरभद्रेश्वर आणि काळम्मा देवी तैलाभिषेक तसेच रुद्राभिषेक कार्यक्रम. सकाळी ठीक नऊ वाजता प्रमुख रस्त्यावरून पुरवंतासह वीरभद्रेश्वर पालखी मिरवणूक. त्यानंतर दिवसा ठीक बारा वाजता रूढी परंपरेप्रमाणे अग्निप्रवेश कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास षटस्थल ब्रह्मी परमपूज्य श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागणसूर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. याबाबत मंदिराचे पुजारी तथा कार्यवाहक गिरमल्लय्या स्वामी यांनी अधिक माहिती दिली.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಆದರೂ ಕೂಡ ಶ್ರೀ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ವಾರ ಗುರುವಾರ ದಿನಾಂಕ ಅಕರಾ ಬಾರ ದೋನ್ ಹಜಾರ್ ಪಂಚವೀಸ್ ಸಂಜೆ ಎಂಟು ಗಂಟೆಗೆ ನಂದಿಕೋಲ ಮೆರವಣಿಗೆ, ಆದ ನಂತರ ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಅಗ್ನಿ ಪುಟುವ ಜರುಗುವುದು. ನಂತರ ಹತ್ತು ಗಂಟೆ ರಂಗಬೇರಂಗಿ ಮದ್ಯವನ್ನು ಹರಿಸುವುದು. ವಾರ ಶುಕ್ರವಾರ ದಿನಾಂಕ ಬಾರ ಬಾರ ದೋನ್ ಹಜಾರ್ ಪಂಚವೀಸ್ ಮುಂಜಾನೆ ಆರು ಗಂಟೆಗೆ ಶ್ರೀ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಮತ್ತು ಕಾಳಮ್ಮ ದೇವಿ ಎಣ್ಣೆ ಮಜಲ, ಏಳು ಗಂಟೆಗೆ ಶ್ರೀ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಸರಿಯಾಗಿ ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆ ತನಕ ಶ್ರೀ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಮತ್ತು ಪುರವಂತರ ಮೆರವಣಿಗೆ, ನಂತರ ಬಾರ ಗಂಟೆಗೆ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಅಗ್ನಿ ಪ್ರ ಪ್ರವೇಶ. ಪರಂ ಶ್ರೀ ಏಕ್ ಸೆ ಆಟ ಸ್ಥಳ ಬ್ರಹ್ಮನಿಷ್ಠ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಕಂಠೇಶ್ವರ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿ ನಾಗೋಣಸರ ಇವರ ಹಸ್ತೆ.
यात्रा यशस्वीतेसाठी प्रगतशील बागायतदार तथा सामाजिक कार्यकर्ते शिवलिंगप्पा गुरुशांतप्पा अरवत, श्रीमंत बसप्पा अरवत, शिवय्या दानय्या स्वामी, गिरिमल्लय्या महालिंगय्या स्वामी, संजय दानय्या स्वामी, बाबुशा गिरिमल्ला बिराजदार यांच्यासह गावातील प्रतिष्ठित मंडळी, ज्येष्ठ आणि तरुण भक्तगण यांच्यासह ग्रामस्थ विशेष प्रयत्न करत आहेत. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य शून्य शून्य. तळवळ स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घातलेलं श्री एस पी कासार यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट, पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस आणि शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट.